Hello, good morning. या वेळेत टायमिंग किती झालेलं आहे मी बघितलेलं नाही. म्हणजे एक वेळा किचनमध्ये लागलो की आपलं लक्ष तिकडे इकडे जात नाही, जोपर्यंत की किचनची कामं होत नाही, त्या कामापासून फ्री होत नाही तोपर्यंत. तर असं वाजले असेल 8:30-9 अंदाजे मी सांगितलेलं आहे. आणि आतापर्यंत खूप काही बनलेलं आहे आणि आणखीन पुढेही खूप सारं बनणार आहे. म्हणजे आज पास्ता बनला, मसाले भात बनला, म्हणजे भात इकडे बनतच आहे आणखीन. आणि इकडे मी बाकीची सगळी तयारी करून घेतलेली आहे. जसं इकडे तुम्ही बघितलेलं आहे कांदा, कोथिंबीर सगळं मी चिरून घेतलं खूप जास्त प्रमाणात, म्हणजे जितक्या फोडण्या होणार त्या हिशोबानं. लसूण पण वाटून मी ठेवलेला आहे. तर इकडं आता अगोदर बनत आहे सपक वरण, त्यानंतर तिखट बनणार, मग इकडं मसाले भात बनणार, परत सपक भातही बनवायचं आहे. म्हणजे मसाले भात बाबा खाणार नाहीत, त्यांच्यासाठी थोडंसं सपक सपक लागतं आणि बटाटा वगैरे टाकला ते पण खात नाही. तर इकडं बघू शकता छान जबरदस्त तडका बसलेला आहे. म्हणजे छान असं ते तडका प्यानं जास्तच गरम झालेलं होतं, त्यामुळे एकदम आगच लागली. तर असं छान असं तडका बसलेला आहे आणि घाई गडबडीत थोडासा सांडा लुगडाही केला मी. तर असं होतं ना घाई गडबडीत. तिकडे हे वरण उकळत आहे तोपर्यंत मी इकडं तिखट वरणाची तयारी करत आहे. म्हणजे रेग्युलरच आहे, दररोज इतक्या भाज्या बनतातच. म्हणजे आरामात 4-5 फोडण्या तरी आज झालेल्या आहे. जसं पास्ता बनलं, मसाले भात बनलं, सपक वरण बनलं, तिखट वरण बनलं, परत दुधी आणि टमॅटो मिक्स भाजी बनवणार आहे. तिकडे हे वरण बनलं, आता हेही बनवून घेते आणि लगेच मी संगसंग भाजीही बनवते. त्यानंतर भाकरी बनणार आहेत आणि बाबांचं दात दुखत आहे, म्हणजे व्यवस्थित जेवण करता येत नाही, तर त्यांच्यासाठी ते म्हणत आहेत की काहीतरी पीठ वगैरे शिजवून दे. म्हणजे एक प्रकारचं आंबील म्हणतात त्याला. म्हणजे अगोदर ना हे दररोज बनायचं सगळ्यांच्या घरामध्ये, पण आजकाल ते जास्त कुणाला माहीतच नाही आहे. पण अगोदरचे लोक तेच म्हणजे काय ते आंबील वगैरे शिजवून खायचे, म्हणजे तेव्हा परिस्थितीच तशी होती. पण आजकाल आपल्याला हे सगळं वेगळं वाटतं. तर अगोदर तर मी बाहेरचं गेट आणि पडदा लावून आली आहे, कारण गॅसच राहत नाही, एकदम हवा येते आणि डायरेक्ट गॅसलाच लागत आहे. ना देवापाशी दिवा राहतो ना गॅस राहतं, इतकी भयानक हवा असते मॉर्निंगला. त्यामुळे ते दार तरी बंद करत नाही, कारण सतत कोणाच्या तरी जरा होतच असतं, त्यामुळे दार तरी मी बंद करत नाही. गेट बंद केलेला आहे आणि पडदा लावलेला आहे पूर्णपणे, म्हणजे हवा कमी येईल थोडीशी. आणि सतत माझं लक्ष गॅसकडं आहे, म्हणजे ते गॅस बंद झालं तर मग कुठला स्वयंपाक होणार नाही. तसं तर कढई ठेवल्यानं समजत पण नाही गॅस म्हणजे गेलेला आहे का चालू आहे, त्यामुळे मी घडीघडीला वाकून बघत होते. तर इकडं हे वरण वगैरे बनलेलं आहे, परत इकडं मसाले भात पण बनलेला आहे. तर अगोदर मी दिनेशला दिलेला आहे पास्ता आणि मसाले भात, परत त्यांच्यासाठी टिफिन भरायचं आहे मला. आणि संग संग इकडे किचनची कामं, तिकडे ते त्यांचं सगळ्यांचं आवरून द्यायचं. म्हणजे मॉर्निंगला ना खूप आपली धावपळ होत असते, सगळ्यांचं आवरायचं असतं.
तर आता बनवूया दुधीची भाजी. तर इकडं बाकीची ती पूर्ण तयारी मी केलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, लसूण, कांदा टाकलेला आहे आणि एक हिरवी मिरची पण टाकलेली आहे. म्हणजे ते मिरची अगोदरच ठेवलेली होती, तर म्हणलं आता असंच इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा म्हणलं भाजी टाकावी. परतून घेतल्यानंतर मी ही जी दुधी होती ती टाकलेली आहे. परतून घेतलं थोडा वेळ फोडणीमध्ये, नंतर मी मसाले टाकत आहे. म्हणजे अगोदरच मसाले टाकले तर तितकी टेस्टी भाजी बनणार नाही, म्हणून अगोदर मी फोडणीमध्ये दुधी टाकून मी परतून घेतलेले थोडा वेळ छान सॉफ्ट होईपर्यंत. नंतर मसाले टाकले, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं. नंतर 2 टोमॅटो टाकलेले आहेत आणि परतून घेतलेला आहे. म्हणजे मसाले छान भाजले ना भाजी एकदम छान टेस्टी बनते. नंतर मी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. परतून घेऊया आणि झाकून कमी गॅसवरती आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत की भाजी शिजत आहे तोपर्यंत मी भाकरी बनवून घेते. तर पसारा थोडासा झालेला आहे, अगोदर हा पसारा उचलते मी. म्हणजे जसं भाजी हे ते सगळं जे आपण बनवतो ना त्यामध्ये खूप सारे आपल्याला म्हणजे मसाले वगैरे लागतात, त्यामुळे खूप पसारा होतो. जोपर्यंत की भाजी वरण हे सगळं बनत नाही तोपर्यंत. एक वेळा हे सगळं बनलं की मग सगळं मी उचलून ठेवते, किचन काउंट स्वच्छ धुवून घेते आणि मगच भाकरी बनवायला सुरुवात करणार आहे. आणि आज मला जायचं आहे त्या कार्यक्रमात, म्हणजे डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमात जायचं आहे. तसं तरी दररोज काहीतरी काही आता कार्यक्रम होतच आहे. जसं आता लग्नसरा चालू आहे तर लग्नाच्या पत्रिकाही खूप साऱ्या आलेल्या आहेत. परत ढवाळ जेवण, घर वास्तू हे ते कार्यक्रम. तर काल पण गेले होते, परवाला पण, म्हणजे दररोजच जात आहे मी. तर थोडंसं लवकरची किचनची कामं आवरून घेते, म्हणजे आल्यानंतर काही करायचं मन होत नाही, म्हणून मी जाण्या अगोदर सगळी कामं हे आवरून जात आहे. तर आता इकडं भाजी तर बनत आहे, किचनचा पसारा उचलला मी आणि अगोदर इकडं भात बनवत ठेवते. म्हणजे मसाले भात बनला ते बाबा खाणार नाही, तर इकडं मी दुसरा म्हणजे पांढरा भात बनवत आहे. तर तांदूळ फटकून घेतले, कुकरमध्ये घेतले आणि कुकरचा दांडा निघालेला आहे, बसत पण नाही आहे. तर भांड्याच्या दुकानाला द्यायचं आहे मला हे पण, म्हणजे कुकर अगोदरच मी दिलेला आहे कारण त्याची शिटी होत नाही म्हणून दिलेलं आहे, पण आणखीन ते रिपेअर होऊन आलेलं नाही. हे तर नवीनच घेऊन आले होते, ते पण मी परत दिलं कारण ते ठीकच आहे, परत नवीन कशाला, म्हणून मी म्हटलं त्यालाच नीट करून आणा कारण ते पण नवीनच आहे. आणि हे जे कुकर आहे याचा पण दांडा निघाला आणि ते बसत पण नाही, स्क्रू कसे आहेत काय माहिती, बसतच नाही आहे. तर त्याला पण द्यायचं आहे रिपेअर करण्यासाठी. तर आता बिना दांड्याचं जिकडं काम होत आहे. तर इकडं तांदूळ म्हणजे धुवून ठेवलेले आहेत, मी भात बनत ठेवलेला आहे. भाजीला एक वेळा मी बघितलं तर भाजी शिजलेली आहे. आता भाकरी बनवून घेऊ. बाबांचं आवरलेलं आहे, जेवण करतील ते पण थोड्या वेळात. तर आता अगोदर मी म्हणजे पूर्ण स्वयंपाक झाला की पटकन जेवायला वाटता येतं, म्हणून मी आजकाल काय करते, म्हणजे अगोदरचा रुटीन थोडासा वेगळा होता, निवांत निवांत सगळी कामं करायची, पण आता रुटीनमध्ये खूप सारा बदल आणलेला आहे. विचार केला की अगोदर स्वयंपाक बनवून जर आपण दुसरी कामं आवरायला सुरुवात केली तर थोडासा वेळही जास्त भेटेल, कारण भाजी बनवायची ठेवलं, हे बनवायचं ठेवलं, परत दुपारी करा, तर त्यामध्ये भरपूर वेळ जात होता. म्हणून मी आजकाल काय केलेलं आहे, जे हे आहे आता नाश्ता आहे, स्वयंपाक आहे, काय आहे, 9 वाजेपर्यंत या कामापासून फ्री व्हायचं. मग त्यानंतर जी कामं आहेत आपली ते दिवसभर चालत राहणार आहेत, कारण खूप सारी कामं यावेळी पेंडिंग आहेत. परत मला आता म्हणजे दररोज कुठेतरी कार्यक्रमाला पण जायचं असतं, मग आल्यानंतरही करायचं मन होत नाही, म्हणून मी मॉर्निंगला लवकरची कामं आवरत आहे.
तर अगोदर तर यांच्यासाठी मी टिफिन भरून दिलेला आहे, म्हणजे दिनेशचं झालेलं आहे, यांना घेऊन गेलेला आहे. आता इकडे भाजी पण बनलेली आहे, पीठ मी चाळून घेतलेलं आहे, लोखंडी तवा घेतलेला आहे. पटकन भाकरी बनवून, म्हणजे सगळ्यांच्या घरामध्ये चपात्या बनतात, आमच्या घरी ज्वारीच्या भाकरी बनतात. <laughs> म्हणजे जे आवडतं तेच मी बनवते, जे खात नाही ते बनवून त्याचा काय उपयोग, म्हणून ज्वारीच्या भाकरी सगळ्यांसाठी बनत आहेत. तर एकदम पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये आणि तोपर्यंत मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. आणि वातावरण बघू शकता छान झालेलं आहे. पाऊस बंद झाला आहे, आता पाऊस नाही आहे. 15 दिवस दररोज पाऊस होता, खूप वैताग आला होता त्या पावसाला. असं वाटत होतं कधी एकदाच पाऊस जाईल, पण आता फायनली पाऊस गेलेला आहे आणि छान वातावरण झालेलं आहे. पण हवा खूप असते मॉर्निंगला, खूप भयानक हवा असते. म्हणजे आताच हे वातावरणच थोडंसं असं असतं ना, म्हणजे आता पेरणी वगैरे होणार आहे, इतके दिवस पाऊस पडलं तर ते रानं थोडंसं हडकण्यासाठी मला वाटतं ऊन आणि पाऊस दोन्ही पण आहे. म्हणजे 3-4 दिवसामध्ये आता सगळेजण ते काय शेताला म्हणजे हानी पेरणी सगळं करणार ना, त्या हिशोबानंच हे वातावरण झालेलं आहे. तर भाकरी वगैरे बनवून घेतल्या आणि इकडं माझ्यासाठी मी बनवत आहे चहा. तर दूध आले, म्हणजे आजकालचं दूध इतकं ठीकच राहत नाही, याला साय पण येत नाही आणि पाणी पाणी असं वाटतं. म्हणजे जे अगोदर भैया देत होते त्यांची म्हैस दूध देत नाही आहे, गावाकडनं ते दूध द्यायचं, पण आता ते दूध बंद झालेलं आहे आणि इथं मी दुसरीकडे दूध घेत आहोत, तर तितकं व्यवस्थित नाही आहे दूध, साय पण येत नाही, चहा पण तितका छान लागत नाही असं दूध येत आहे. आणि पॉकेटाचं जे दूध येतं ते मला आवडत नाही, म्हणजे त्याचा चहाच आवडत नाही. तर असं आता जसं आहे तसं. तर इकडं मी चहा बनवत ठेवलेला आहे आणि थोडंसं अद्रक मी वाटून टाकलेला आहे आणि चहा पावडर साखर टाकलेली आहे, चहा उकळलेला आहे. तर अगोदर मी चहा घेते, म्हणजे आता जी कामं पडलेली आहेत ते करण्यासाठी आपल्याला एनर्जीची गरज आहे. आणि आतापर्यंत म्हणजे मॉर्निंगला कधी कधी 4:30 तर कधी कधी 5 वाजता माझा रुटीन सुरू होतो, तेव्हापासनं 9-10 वाजेपर्यंत कंटिन्यू काम असतं. मग करून करून थोडासा आळस पण येतो, थकवा पण येतो. मग चहा घेऊन मी फुल एनर्जीसोबत परत कामाला लागते. तर इकडं मॉर्निंगचा गरमागरम चहा बनलेला आहे, म्हणजे मॉर्निंगचा दुसऱ्या वेळेचा आहे. तर या तुम्ही सगळेजण गरमागरम चहा घ्यायला. आणखीन देवपूजा झालेली नाही आहे, कारण जसं मी तुम्हाला म्हटलं की अगोदर मी किचनची कामं आवरत आहे आणि त्यानंतर मग जीही माझी कामं आहे देवपूजा वगैरे ते नंतर करत आहे. तर चहा पिऊन झाला, बाबांचा आवरलेला आहे. आणि मी जसं म्हटलं की बाबांना जेवण करायला येत नाही, दात खूप दुखत आहे त्यांचं, त्यामुळे मी इकडं पीठ शिजवत आहे. कशापर्यंत तर अगोदर मी लसणाची फोडणी टाकली पाण्याला आणि पाण्याला उकळल्यानंतर यामध्ये ज्वारीचं म्हणजे अगोदर तर पिठाचं मी बेटर बनवलं आणि ते बेटर टाकून मी एक सलग फिरवलेलं आहे, कारण खूप लवकर गुठळ्या बनतात त्याच्या, आणि शिजवून घेतलेलं आहे मीठ टाकून चवीपुरतं, खूप छान लागतं हे. तर हे बाबांसाठी बनलेलं आहे. तर बाबांना जेवायला वाढलं, त्यानंतर मी देवपूजा करून घेतली. देवपूजानंतर खरंच छान वाटतं. आणि आता देवपूजा तर झाली, आता पोटपूजा करून घेऊया. तर ही आहे माझी जेवण थाळी, म्हणजे पांढरा भात बनला, मसाले भात बनलेला आहे, पास्ता बनलेला आहे आणि दुधी आणि टोमॅटो मिक्स भाजी बनलेली आहे, तिखट वरण बनलेलं आहे, सपक वरण बनलेलं आहे. तर हीच आहे आजची जेवण थाळी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला. तर मी जेवण करून घेते आणि त्यानंतर जी पुढची कामं आहेत ते करून घेणार आहे.
जेवण वगैरे झालं, आता मी कपडे धुवत आहे. आज मशीनला कपडे लावलेले नाही आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की मला कार्यक्रमात जायचं आहे आणि मशीनला जेव्हा कपडे लावते 2-3 वेळा लाईट जाते आणि लवकर येत पण नाही, त्यामध्ये खूप लेट होत आहे मला. तर म्हणलं कपडे हातानंच धुया आणि जास्त कपडे नव्हते पण आज. इकडे पाणी भरून घेतलेलं आहे, कपडे आणलेले आहेत आणि आता कपडे मी भरून भरून धुलेले आहे. आणि इकडे शेरूचं झोपणं बघू शकता, त्याचं मुंडकं गेलेलं आहे पायरीच्या खाली, पायवरती. हे कुठलं तरी काय झोपण्याचं तेच म्हणत होते मी शेरूला, शेरू असं का झोपला? मला वाटलं थोड्या वेळेला काय झालेलं आहे, पण नाही, निवांत झोपलेला होता. तर डाळीचं काम कुठं आलं ते दाखवत आहे. म्हणजे काल दिवसभर मी डाळ वेचलेली आहे, तर इतकी डाळ मी वेचली एका दिवसामध्ये, आणखीन थोडीशी राहिलेली आहे. म्हणजे पूर्ण अर्धा क्विंटल हरभऱ्याची डाळ बनलेली होती आणि त्यामधलं मी अगोदर थोडीशी डाळ वेचलेली होती, कारण कोणी निमतालाच घेऊन बसायची आणि काहीतरी म्हणजे एक वेळा ठेवलं की नंतर ते डाळ वेचायला बसायचं नाही. पण काल मी दिवसभर डाळ वेचलेली आहे, पण तितकी झालेली आहे. आणखीन थोडीशी आहे ती मी आज कंप्लीट करणार आहे, कारण खूप पसारा पसारा वाटत आहे हॉलमध्ये. पोते पोते परत टोपलं आणि ते चाळणी आणि सूप आणि हे आणि ते खूप सारं वाटत होतं. तर म्हणलं अगोदर डाळीचं काम जे आहे ते कंप्लीट करायचं, कारण आता मला जायचं आहे कार्यक्रमात, पण थोडासा वेळ आहे, म्हणजे 1-2 वाजता मी जाणार आहोत. आता टायमिंग सांगेन तर दुपारचे 12 वाजलेले आहेत आता. तर आतापर्यंत सगळी कामं माझी आवरलेली आहेत आणि डब्यातले तांदूळ संपलेले होते, तांदूळ पण मी काढून ठेवलेले आहेत. म्हणजे या पोत्यामध्ये थोडेसेच होते, ते पण काढलेले आहे. आता डाळ वेचायला सुरुवात करूया. तर ही डाळ मी अगोदर चाळून घेत आहे, फटकून घेत आहे आणि मगच वेचायला घेणार आहे, कारण यामध्ये ना थोडासा म्हणजे चुरा तर नाही आहे, फक्त असंच ठेवून थोडासा धूळ वगैरे झालेली आहे, म्हणून मी एक वेळा चाळणी करून घेतली आणि नंतर फटकून घेणार आहे. म्हणजे 1-2 यामध्ये ते हरभऱ्याच्या साली आलेले आहेत, म्हणजे जेव्हा मी पाकडलं त्यावेळेस व्यवस्थित गेलेलं नाही आहे, म्हणजे आम्ही कूलरच्या हवेलाच उधळलेलं होतं, त्यामुळे ते 1-2मध्ये राहिलेलं आहे. तर ते हरभरे आहेत का ते साले समजत नाही, म्हणून एक वेळा मी फटकून घेत आहे आणि मगच डाळ वेचायला घेते. अशा पद्धतीने केलं तर थोडंसं लवकर वेचणं होईल. तर पसारा पसारा खूप वाटत आहे. जेव्हा ही डाळ कंप्लीट वेचणं होईल ना त्यावेळेतच हा पसारा हटणार आहे, कारण घरभर हे सगळं <laughs> असं वाटत आहे ना थोडंसं, म्हणून थोडीशी घाईगडबड होते. आणि बाहेर मी बघत होते चिमण्या खूप चिवचिव करत होत्या, तर शेरूला भाकर टाकलेली होती, तर शेरूनं खाल्ली नाही, तर ती चिमण्याची इकडं म्हणजे भांडणं सुरू होती, ते भाकर नेण्यासाठी म्हणजे चोंची धरून नेत होते. तर पोटासाठी काय काय करतात ना ते, पंजे असो, प्राणी असो किंवा माणूस असो. तर इकडं डाळ मी थोडीफार वेचलेली आहे आणि बाकीची इकडं याच्यातच होते. मग तितक्यात हलकी फुलकी भूक लागली तर <laughs> विचाराल की बालुशाही बनवून ठेवलेली आहे, तर इकडे मी बालुशाही खायला घेतलेली आहे. तर टायमिंग सांगेन तर दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि डाळ मी काढून ठेवलेली आहे, म्हणजे कालच मी जास्त प्रमाणात वेचली, आज थोडीफारच राहिलेली आहे आणि आज एक दिवसामध्ये ती झाली असती. पण आता मला जायचं आहे कार्यक्रमात, म्हणजे ढवळ जेवणाचा कार्यक्रम आहे, तर थोडीफार डाळ आहे तर असू दे म्हटलं, आता कार्यक्रमात जाणं जरुरी आहे, कारण 2-3 वेळा त्या ताईचा फोन आला. तर चेहरा मी धुवलेला आहे, मेकअप वगैरे आणखीन काही केलेलं नाही आहे. अगोदर मी घालणार आहे साडी आणि मगच हलका फुलका मेकअप माझा असतो. तर ही साडी घालणार आहे. म्हणजे आता पाऊस यायसारखं वातावरण झालेलं आहे, तर जास्त हेवी काटापदराची साडी घातली तर मग खूप परेशानी होणार आहे. तर ही साडी बरी आहे, म्हणजे हलकी फुलकी आहे. आणि याच्यावरचं ब्लाऊज मला येत नाही, म्हणजे अगोदरची साडी आणि अगोदरची एकही ब्लाऊज येत नाही. तर मी या साडीवरती हे गोल्डन कलरचं ब्लाऊज घालणार आहे.